श्री शिवलीलामृत अध्याय 11वा. चला तर आपण आता अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनदिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्याशी नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीवभाऊ. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणोनी त्यावरोणी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निदोष सर्वता. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष गळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुखी षडमुखी अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणी जय शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परण पावन. इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित प्रजादायात भूसर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांच नागे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसे लादिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विषय सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, भक्ताक्षभाशिली शास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाई जय. श्रोता सप्रेमे चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते पाप होय. असो तो भद्रसेनानी प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघाशी झाले नंदन. शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निसीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुवामंगळ, त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेविती. तव ते बाळ दोघे जण, सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी, आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा, आश्चर्य करीती रावप्रधान. यास का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे, विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषण लेविती, ते सवेची ब्राह्मणाशी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा, शिक्षा करिता बहुत, परी तेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर. सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जाणिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. तो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्रजेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते प्रति कैवारे समग्र जाळिले सन्न करोनिया. जनमेजय सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्ये चिराविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचसी दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्र देवी. पितृकैवारे पराशरे वादी जर्जरपै केले. ते सांगावे समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्यांचा नातू तो होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुलगुरु निर्धार. घरा आणला जाणून राव प्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घराशी आणीती. षोडशोपचारे पूजिती भावची चित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघी कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवांचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आडुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निश्चिम स्वरूप. ललिताकृती पाहून कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित होऊन रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यक राजसा चंद्र रश्मी समप्रकाश. शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त.
अंगी सुगंध विराजित गो महर्षी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस दास दासी अपार घरी माता सभाग सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलती मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य घेती घरा. वेश्या असोनी प्रतिवता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासी वश्य नव्हे परमशिवभक्त विख्यात. दानशील उदारभूत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित.
तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान.
ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी.
तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली ते असती जाण पा.
याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित.
आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी.
कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे.
राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडियेला.
एक भद्रसेन सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करुण.
अमात्य तुम्हा वाटेल विषाहुनी विशेष ते गोष्टी.
त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके.
भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान.
आपुले जे काळत्यगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर.
तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाण पा.
कुकुट मर्कट त्या समोर तेथेची बांधे प्रीतीने.
आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी.
करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण.
राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडियेला.
सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे.
अमात्यासहित त्या स्थानी दुःखांकित गेले वळोनी.
महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण.
अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करोणी हाहाकार वक्षस्थळ पट्टी नृपवर.
त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करुण त्यासी घडत असे शिवभजन.
मग रायाशी पराशर सावध करोनी सांगे गोष्टी.
असो तिचे सत्व पावया लागून सदाशिव पातला.
नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार.
सौदागराचा वेश धरिला महानंदेचा सदना आला.
जय पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार.
त्याचे स्वरूप देखुनी आबला तन्मय झाली तेदवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी.
तेथे झाले स्फुरण जागर अहम अहम ब्रह्म म्हणोनिया ते ध्वनी माथा सत्य तेथील झाले महतत्व.
तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण.
मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया सत्वांश निर्मल पीतवसन राजांश सृष्टीकर्ता द्विन तमाशे रुद्र तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थितज्ञ करविता विदिशी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान.
विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरवी होऊनी आनंदघन नेम करीतयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षिणी पद्मिनी. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी.
मग
तयाशी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले.
शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले चहू वेदाचे सार पूर्ण.
सूर्यप्रवीण आगळे तेची वर्णिले नवजाय. लिंग देखुने तेवेळी महानंद तन्मय झाली.
तो रुद्राध्याय परम पावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी आसोनी बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन.
म्हणे जय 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 चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावे ओवाळुनी.
हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले.
सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे.
जे रुद्राध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शने जीव उद्धरती.
म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे.
मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषी पासोनी भूतली आला अध्याय जाण.
एरीने आयुष्य म्हणून ठेविले त्या घरी घेऊन.
थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची.
मग दोघे करीत शयन रत्नखचित मंचकी.
जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन.
तिचे कैसे आहे सत्व धैर्य पायी सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुका चरित्र दाखवी.
स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन त्याहून थोर नाही रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा रुद्रमहिमा वाढला पार ओस पडले भांडून पुत्र नगर पाश सोडून यम किंकन रीते होई हिंडे लागले मग यमे विधी लागी पुसून अभक्ती कृत्या निर्मिली दारुण तेने कुतर्कवादी भेदिला लक्षण त्याच्या हृदय संचरली त्याशी मत्सर वाढिला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने जे जाऊन यमपुरीस
त्याच्या आज्ञे करुणी न शाळेशी लागला आग्र. जन हो जन धावे लागले चहूकडून. एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला कुठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज घेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट वरकट दिदले सोडून गेले. पळोनी वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मोक्षांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर. महानंदे प्रतिते धवा माझे दिवलिंग आहे जतन.
महानरकी पडेल सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचनी करा.
महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिवस मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी.
शिव थोर विष्णू लहान शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हा गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे.
मग ती चरण चेतविला आकाश पंथे जाती ज्वाळा.
रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभी पातकी घालावे त्याशी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निदारे.
सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या अति लाघवी सौमारंग जो भक्तजन भोभंग उडी घातली सवेग.
याकरिता भद्रसेन अवधारी आयुक्त रुद्र वर्तने करी शिवा आवरी अभिषेक धारण धरी मृत्यू दूर होय साच.
ओम ओम नमः शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान.
अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण सोनी पाळा करी सप्तदिन राये धरिला दृढ चरण सद्गद होऊन बोलत सकळ ऋषी रत्न पंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक.
महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निष्ठी शंख घातली.
काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षित्यापासून करित्वा आश्चर्यत्व करावे पूर्ण.
सूर्यबिंब निगे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मोळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकट पाळी भक्ता ते माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी जुळजुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवित वरचे वरका कंदुक झेलित देवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेशी झेलून धरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे नगर उद्धरण विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहून त्वरित नगरा समवेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी सुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे जेथे सुरत सुरुची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणींची धवला गाणे भक्ता कारणे निर्मिली जेथे ओसानता ओसानता बोलिती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वता अविनाश महानंदा तेथे पावले.
तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणि सांगती जे बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्या संध्या नियुक्त पडून गुरु पासून जे आले परदार आणि परधन ज्यासी म्हणावून नीच पूर्ण ज्याची नीच पूर्ण विरक्त सुशील गेली प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चाले न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपती घेऊन सहस्रघट घट मांडून अभिमंत्रून स्थापिले. स्वधनुचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडी गेला. एक पुर्छित निचेष्टित चलनवलन ग्रेले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपोण सावध केला राजनंदन. त्यासी पुसळी वर्तमान वर्तिले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळ शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगरी सारखे. जो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता.
हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट बरकट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पुण्य पूर्वपुण्य करुण सुधर्मतारक उपजले.
पंचवदन दशभुज त्याशी साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. जे ते जे जैसे गभस्ती दिग तथा संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दश हस्ती आयुधे.
हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणे डोळस शिवभजनी लाविती बहुतास उद्धरतील तुम्हा ते.
जे महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळपुरुषाची दुर्ण करी तांडन केले ते.
अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण म्हणई तुके मी धन्य.
ऐसे पुत्रमुखीचे उत्तर ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार.
सुपुत्र सुपुत्र उदरी जन्मले.
ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंद अश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले.
भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या.
मग विप्रचरणी गडबडा डोळे शिवनाम गर्जत तिये वेळी देवसुमने वर्षती अनेक वाद्याचे गजर डंका गरजे अवख्यात थोर मुखद्वयाची महास्वर मृदुंग वादने गर्जती अनेक वाद्याचे गजर शिवलीला शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकती भेरी नारद नमाये नभोधरी.
बहुत करिता नवस एवढाही पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राच्या आयुष्य प्रमाण सांगी स्वामी मग तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परी तुम्हास एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै प्रत्यय सुदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण.
असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे षडस अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमौलिक वस्तू अद्भुत आणून आपी ब्राह्मणासी दक्षिणे लागी भंडारे. मृत्यू केली राजेंद्रे मने आवडे तितके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक करे तृप्त पुरे पुरे हेची ऐकता मात हेची ऐकता मात धनभार झाला भोत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसी अति आनंद असता तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी संवर्धुनी की श्वेतोत्पले मुडाणी रमणलिंग अर्चिजे की निर्दैवास सापडे चिंतामणी की शुधिता पुढे क्षीराब्धी ये धावणी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादीय कयाधू हृदयरत्न हे शिष्य त्याचे त्रिभुवन जाण वंदे जे का सर्वाते. जो चतुषष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत कमळ करतलमळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मांडोनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे तांडील शुक्राधिका. तो नारद देखुनी तेची शना कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्री ग्राह्य पत्ते आहवणी उभे ठाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षडाक्षरे पूजिला नारदमुनी. राव उभा टाके कर जोडणी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यूनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थे वेळा शिवे वीरभद्रा मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐकाते तो कोणाचा आज्ञे करुणा आणि होतास भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुच ठाऊक असता शिवमर्यादा उल्लाघुनी तत्वता कैसा आणीत होताशी. मग चित्रगुप्ता पुषे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्यू चिन्ह गंडांतर थोर होते.
ते महत पुण्य निरसून सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपार नवधव हिमगजा माता भरात न कळता घडला ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी अनेक सहस्रे रुद्र करुणे महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही तो येथीच झाला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन. राये शत पद्य धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण. ऋषी सहित जाता झाला हा भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोणी नेती शिवपदा. दशशत कपिलदान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल. अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वतत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुग निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत मग प्रधानास जाता झाला तपोवना. जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला विमानी बैसुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवत. विधिलोक वैकुंठवास बहुत स्वइच्छे करून राहिले शेवटी शिवपदाशी पावन राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वस्वरूप एकादश रुद्राचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुप संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्यू जय जपा रुद्रानुष्ठान त्यासी न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्व ठाई. येथे जो मानिला विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. ही निंदा चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे ते आपुल्या ग्राशी न आणावे आपण त्याच्या सनाशी न जावे ते त्यजावे जीवभावे. जेवी सुशील हिंसक ग्रह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसून त्याची पंक्तीशी त्याशी मृत्यू आला या गोष्टी संदेह काही असेना असो सर्वभावे निश्चित. अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्री श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळ कंद अभंगन विटे कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जनाखंड एकादशाध्याय गोड हा शिव साम सदाशिव अर्पणावस्तु. शुभं भवतु. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. हा अध्याय जो वाचील तो खरंच खूप सुखदायी, आरोग्यदायी आणि आनंददायी होईल.